माननीय ॲडव्होकेट दिलीप ठाकूर साहेबांच्या 83 ते 84 आतापर्यंत उपक्रम क्षेत्रातले सर्व लोकांना, गोरगरीब जनतेला सर्व परिचित आहे. भावता खावता 83 ते 84 होलेले आहेत. पुढील असंच आयुष्य त्यांचं 100च्या वर लोकांची सेवा करण्यासाठी.
दैनिक महानगर वृत्ततर्फे मला आज अखंड सेवावृत्ती ऊर्जा पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हा माझा 82वा पुरस्कार आहे. खरं तर पुरस्कार घेणं म्हणजे आपण करत असलेल्या कामाची ही पावती आहे आणि आपण योग्य दिशेनं मार्गक्रमण करत असतो याची ती प्रचिती येत असते. त्याच्यामुळं हा पुरस्कार स्वीकारायचा असतो. हा पुरस्कार मिळाल्यामुळं मला आणखी काम करण्याची ऊर्जा मिळालेली आहे. निश्चितच ह्या पुरस्काराचा मान ठेवून मी आणखी एखादा उपक्रम माझा याच्यात वाढवण्याचा प्रयत्न करेन आणि कुलदीपजी सूर्यवंशी व सर्व महानगरच्या टीमचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी माझा सन्मान केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.